नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत नऊ फेब्रुवारीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण दिवसभराचा जर आपण विचार केला, आज दिवस राज्याच्या बहुतांश भागामध्ये स्वच्छ आणि कोरडं हवामान पाहायला मिळालं. याचबरोबर जो येणारा डब्ल्यू डी आहे आज रात्री ते उद्या संध्याकाळपर्यंत उत्तर भारतामध्ये दाखल होईल. ज्यावेळेला हा डब्ल्यू डी उत्तर भारतात येईल त्यावेळेला उत्तरेकडून थंडगार वारे हळूहळू राज्याच्या दिशेला पाहायला मिळते जवळपास दहा फेब्रुवारीनंतर. त्याच्यानंतर राज्याचा धुळे ज जळगावचा भाग असेल, याचबरोबर विदर्भाचा उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणी काही प्रमाणामध्ये थंडी पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र राज्याचा दक्षिण संपूर्ण भाग असेल या भागात आपल्याला थंडी मध्ये कमी झालेली पाहायला मिळते. याचबरोबर सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ढगाळ वातावरण पाहायला मिळत नाही. तसेच वाऱ्याची सिस्टम प्रणालीबद्दल जर आपण जर विचार जर केला तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आल्यानंतर जे उत्तर उत्तरेकडून जे दक्षिण वारं वाहणार आहे त्या वाऱ्याच्या प्रभावामुळे आणि राजस्थानचा प पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल या ठिकाणी एक अँटी सायक्लॉन तयार होण्याची दाट शक्यता. मात्र हे अँटी सायक्लॉन अधिक प्रभावी नसल्यामुळे या ठिकाणी मात्र सध्या कोरडं वातावरण पाहायला मिळतं आहे. याचबरोबर अरब अरब बंगालच्या उपसागरामधून दक्षिणेला वारं वाहते, तसेच अरबी समुद्रामधून जे वारं आहे ते वारं गुजरात मार्गे उत्तरेला सरकते. याच प्रभावामुळे रा राज्याचा उत्तरेचा भाग असेल, कोकणाचा क उत्तरेचा भाग असेल, पश्चिम याचबरोबर खानदेश असेल, तसेच मध्य प्रदेशचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र या ढगामुळे कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला राज्यामध्ये येणाऱ्या काही दिवस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर थंडीचा आपण जर विचार केला, बरोबर मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे ता थंडीचा जर विचार केला, राज्याचा उत्तरेचा भाग असेल, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिकचा काही भाग असेल, संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल आणि अहिल्यानगर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलकीशी थंडी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नागपूर असेल, भंडारा गोंदिया या ठिकाणी हलक्या थंडी आपल्याला पाहायला मिळेल. राज्याच्या इतरत्र भागामध्ये मात्र थंडी पूर्णतः गायब झालेली पाहायला मिळते. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला तर मॅक्झिमम टेम्परेचरमध्येही आता हळूहळू वाढ पाहायला मिळते. याचबरोबर तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे गरमीमध्येही हळूहळू वाढ आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे होते येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.